नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण पुतळाबाईंची भूमिका साकारणारी अभिनेत्री सायली जाधव हिच्याबद्दल जाणून घेत आहोत. सायली जाधवचा जन्म 8 ऑक्टोबर 1992 रोजी मुंबईत झाला. वडिलांचं नाव सुनील जाधव तर आईचं नाव सुप्रिया जाधव. सायलीचं शालेय शिक्षण Saint Mary's English School, Mumbai येथून पूर्ण झालं. त्यानंतर तिने पाटकर वर्दे कॉलेजमधून BMMच्या ॲडव्हर्टायझिंगमध्ये पदवी पूर्ण केली. 2018मध्ये तिने सागर बाकरेसोबत लग्न केलेलं आहे. सायली जाधव हिने स्टार प्रवाहाच्या gandh pholancha gela sangyn या मालिकेद्वारे छोट्या पडद्यावर पदार्पण केलं. 2012मध्ये स्टार प्रवाहाच्या आंबटगोड मालिकेत ती दिसली. त्याचबरोबर तिने कुलस्वामिनी या मालिकेत देखील अभिनय साकारला होता. काही कलाकारांच्या अंगी अभिनयाखेरीज इतरही गुण असतात, पण ते फारसे जगासमोर येत नाहीत. एखादा कलाकार जेव्हा मनमोकळेपणाने गप्पा मारतो तेव्हा गप्पांच्या ओघांमध्ये त्यांचे इतर सुप्त गुण समोर येतात. सोनी मराठी वाहिनीवरील swarajyajananijijamata या मालिकेत राणी पुतळाबाईंची भूमिका साकारणारी सायली जाधव हिच्या अंगी काही सुप्त गुण दडलेले आहेत. गप्पांच्या ओघामध्ये तिने आपल्या अनोख्या रूपाबद्दल सांगितलं. सायलीला लहानपणापासून अभिनयाची आवड. 2014मध्ये कॉलेजमध्ये असताना ड्रामा टीममध्ये काम करत तिला आंबट गोड ही मालिका मिळाली. त्यानंतर तिने मागे वळून पाहिलं नाही. gandh pholancha gela sangyn, कुलस्वामिनी, Premacha Game Same To Same या मालिकांमध्ये ती विविध रूपांमध्ये दिसली. सायलीचे फ्लिकर आणि ब्लँकेट हे दोन चित्रपट प्रदर्शनासाठी सज्ज झाले. याखेरीज सायली एनर्जी हिलर आणि स्पिरिच्युअल गुरुही आहे. ती टॅरो कार्ड रीडिंग, चक्र हिलिंगही करते. अनोख्या वाटेवरील या प्रवासाबद्दल सायली सांगते की मागच्या लॉकडाऊनमध्ये काही काम नव्हतं. अचानक मुख्य मालिका बंद झाल्यानं खूप मेंटल स्ट्रेस आला होता. त्यातून मला स्वतःलाही सावरायचं होतं आणि घरही चालवायचं होतं. त्यामुळे स्वतः हिलिंग सुरू केलं. बऱ्याच गोष्टी शिकत गेले आणि त्यातून मला खूप आनंद मिळाला. हा आनंद इतरांना देण्यासाठी फ्री रीडिंग आणि फ्री हिलिंगही करते. मी जे युनिव्हर्सकडून घेतलं आहे ते देण्याचा प्रयत्न मी करते. लॉकडाऊनमध्ये या गोष्टी आत्मसात केल्या. अभिषेक शर्मा, रेशम कंबोज, पायल मेहता या गुरूंकडून विविध गोष्टी ऑनलाईन शिकले. आता शूटिंग सुरू असताना मी क्लासेस अटेंड करते. सध्या अभिनय, रीडिंग आणि हिलिंग या तीन गोष्टी मी एकाच वेळी करते. सकाळी 7 वाजल्यापासून माझे क्लासेस सुरू असतात. Be the light with Sayali या ब्रँडखाली सकाळपासून क्लासेस घेते आणि प्रोफेशनली रीडिंगही करते. इथे मी माझ्या स्पिरिच्युअल गोष्टी शेअर करत असते. पुतळाबाईची भूमिका साकारण्याबाबत सायली म्हणते की यापूर्वी मी पौराणिक कॅरेक्टर्स केले आहेत, पण ऐतिहासिक भूमिका साकारण्याची पहिलीच वेळ आहे. लक्ष्मीनारायण या मालिकेत मोहिनी साकारली होती. विठू माऊली आणि गणपती बाप्पामध्येही काम केलं होतं. पुतळाबाईंची भूमिका साकारण्याची ऑफर आल्यावर सर्वप्रथम मला या व्यक्तिरेखेतील चॅलेंज जाणवलं.
यापूर्वी कधीच ऐतिहासिक मालिका केलेली नसल्याने फारसा अंदाज नव्हता. पौराणिक मालिका केल्यामुळे अशा मालिकांमध्ये कशा प्रकारची भाषाशैली असते त्याबाबत ठाऊक होतं. इतर कॅरेक्टर्स आपण उभी करतो, पण पुतळा राणीसाहेबांचं कॅरेक्टर ऑलरेडी होऊन गेलेलं आहे. त्यामुळे त्यांची छबी या कॅरेक्टरमध्ये उतरवण्याचं आव्हान होतं. यासाठी वाचन केलं, पुस्तकांच्या माध्यमातून त्यांना शोधण्याचा प्रयत्न केला, त्यांचा रोल जाणून घेण्याचा प्रयत्न केला. पण त्या इतक्या भारी होत्या की त्यांच्यापर्यंत कधीच पोहोचू शकणार नाही हे मला जाणवत होतं. त्यांचं मन खूप मोठं होतं, त्यामुळे मी केवळ त्यांची ॲक्टिंग करू शकत होते. त्यांच्यासारखं होण्याचं मला जमणार नाही, पण मी 100% माझ्या परीनं चांगलं देण्याचा प्रयत्न केला. डॉक्टर अमोल कोल्हे, नैना कुलकर्णी यांच्यासारख्या दिग्गजांसोबत काम करण्याचा एक्सपिरियन्स खूप हिलिंग आहे. पुतळाबाई अतिशय प्रेमळ, मायाळू आणि वात्सल्याची मूर्तीच होत्या जणू. छत्रपती शिवाजी महाराज हे त्यांच्यासाठी केवळ पती नव्हते तर दैवत होते, हे सर्वांना माहीत आहे. त्यांनी महाराजांकडे कधीच पत्नीच्या नजरेतून पाहिलं नाही. त्यांचं नातं देव आणि भक्तांप्रमाणे होतं. त्यांच्याकडे त्या देवाप्रमाणे श्रद्धेने पाहायच्या. त्यामुळं राज्यावर कितीही मोठं संकट आलं तरी राजे परत कधी येणार, राजे सुखरूप आहेत ना, हेच प्रश्न कायम पुतळाबाईंच्या मुखात असतात. फक्त राजे आणि राजेच. त्यांच्या पलीकडे पुतळाबाईंचं विश्व नव्हतं. त्या राणी असल्यानं इतर गोष्टी त्या पाहायच्याच, पण सतत त्यांना राजांची काळजी असायची. इतर राण्यांना राज्य, पैसा, ऐश्वर याची चिंता असायची, पण पुतळाबाईंना केवळ राजांचीच चिंता असायची. त्यामुळं पुतळाबाईंचं कॅरेक्टर मनाला भिडणारं होतं. मी त्यांच्या प्रेमात होते. यापूर्वी आपण मायाळू आणि वात्सल्यमूर्ती असलेल्या जिजाऊ पाहिल्या. आता त्यांच्या दृष्टिकोनातून जेव्हा ही सिरियल सुरू आहे तेव्हा त्यांचे आजवर कधीही समोरून आलेले पैलू पाहायला मिळत आहेत. एका स्त्रीमध्ये किती लढाऊ बाणा असू शकतो हे समजत असतं. आपल्या लेकराला दररोज मरणाच्या दारात पाठवण्याइतकी शूर स्त्री इतिहासात झालेली नाही. त्या खऱ्या अर्थाने वीरमाता होत्या. त्यामुळे शिवरायांसारखं महान रत्न त्यांच्या पोटी जन्माला आलं. सायली जाधव हिला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.